अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील अनेक गावांमध्ये वनप्राण्यांचा उच्छाद दिवसेंदिवस वाढत चालला आहे. वाघ, बिबट्या, रानडुक्कर, निलगाय, हरणे, माकडे या वनप्राण्यांच्या वाढत्या वावरांमुळे शेतकरी चिंतेत आला आहेत. शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या हंगामात मेळघाटातील शेतकऱ्यांनी मक्का, कापूस व भाजीपाला पिके घेतली आहेत. मात्र रात्रीच्या वेळी रानडुक्कर व माकडे मोठ्या टोळ्याने शेतात घुसून उभ्या पिकाचे नुकसान करीत आहे. अनेक शेतकऱ्यांचे स्वप्न शेत एका रात्री उद्ध्वस्त होत असल्याची उदाहरणे पुढे आली आहेत. वनप्राण्यांचा वावर केवळ शेतापुरता मर्यादित राहिलेला नाही. गावाच्या वेशीवर, पाणवठ्यावर आणि रस्त्यावरही हे प्राणी दिसत आहेत. अनेक वेळा रात्री उशिरा घरी परतणारे नागरिक व विद्यार्थ्यांना रानटी प्राणी समोर येत असल्याच्या घटना नोंदविल्या गेल्या आहेत. विशेषतः वाघ, बिबट्या दर्शनांमुळे गावांमध्ये संचारबंदीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी शेतात एकटे जाणे टाळत असून महिलांनीही रात्रीच्या वेळी घरातून निघणे टाळले आहेत. शेतकरी संघटना व स्थानिक नागरिक सतत वनविभागाकडे मागण्या करीत आहेत. शेताभोवती मजबूत कुंपण व सौर चौकट बसविणे, रात्री गस्तीसाठी वनरक्षकांची नियुक्ती, झालेल्या नुकसानांची तातडीने भरपाई, गावोगावी जनजागृती करणे गरजेचे आहे. आम्ही पिकांसाठी वर्षभर मेहनत करतो, पण वनप्राण्यांमुळे सर्व स्वप्न एका रात्रीत सुरळीत जातात. सरकारने आता तरी ठोस उपाययोजना करावी, अशी मागणी मेळघाटातील शेतकऱ्यांच्या वतीने केली आहे.